नमस्कार मंडळी, कपाशीवर चौथी फवारणी करायची आहे. पोळ्याला तुम्ही फवारणी करून चुकले, परंतु कपाशीवर चौथी फवारणी करायची असेल तर मी तुम्हाला सांगतो कपाशीवर फवारणी कोणती करावी. इकडे या शेतकऱ्यांना दाखवा, बघू शकता. हे बघा, पात्यांची जी वाढ आहे किंवा सेटिंग आहे हे आपण जबरदस्त केलेली आहे. पोळ्याला फवारणी केलेली होती. भरपूर शेतकऱ्यांनी आपला पोळ्याचा व्हिडिओ पाहिला नाही आणि मी सुद्धा तेवढी काही माहिती पोळ्याला दिलेली नाही, कारण शूटिंग करण्यासाठी आपल्यापाशी व्यक्ती नव्हता, त्याच्यामुळे मी तुम्हाला माहिती देऊ शकलो नाही. तर बघू शकता, आता आपल्याला चौथी फवारणी करायची आहे. चौथी फवारणी केव्हा करायची आहे? पोळ्याच्या नंतर. आता अमावस्या झालेली आहे, आता पौर्णिमा येणार, तर आपण जवळपास 20 दिवसाच्या अंतराने ही फवारणी करा. आता फवारणी कोणती करावी? भरपूर शेतकरी कन्फ्यूज आहे. तर इकडे या, भरपूर शेतकरी कन्फ्यूज आहे की फवारणी कोणती करावी. तर मी तुम्हाला सांगतो आता फवारणी करत असताना कोणती काळजी घ्यावी आणि कोणती औषधी वापरावी. याच्यामध्ये आपल्याला एक पोलीस घ्यायचा आहे. आता पोलीसमध्ये घटक कोणता आहे? फिप्रोनिल 40% आहे आणि इमिडाक्लोप्रिड 40% आहे. म्हणजे याच्यामध्ये कव्हर कोणत्या किडी होणार आहे? मावा, तुडतुडा, फुलकिडा, 3 किडी येथे कव्हर होणार आहे. आता पांढरी माशी सुटली, पांढऱ्या माशीसाठी नेमकं काय वापरावं? भरपूर शेतकरी असंख्य कंपन्यांचे प्रोडक्ट वापरतात, परंतु पायरीफॉक्झिपेन प्लस डायफेन्थ्रॉन जर वापरलं तर याच्यामध्ये पांढरी माशी कव्हर होणार, उडणारी माशी कव्हर होणार, अंडी कव्हर होणार आणि त्याचं संपूर्ण जे पिढी आहे हे संपूर्ण तिथे कव्हर होऊन जाणार. म्हणजे चारही स्टेज येथे कव्हर होणार पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी जे आपण वापरलेलं आहे पायरीफॉक्झिपेन प्लस डायफेन्थ्रॉन. आता याच्यामध्ये हरकुलस वापरू शकता किंवा असंख्य प्रोडक्ट आहे पांढऱ्या माशीसाठी, तुम्ही ते वापरा. परंतु मला पायरीफॉक्झिपेन प्लस डायफेन्थ्रॉनचा रिझल्ट हा चांगला वाटला आणि तो मी शेतामध्ये लाईव्ह तुम्हाला दाखवत आहे. आता तुमचा मावा, तुडतुडा, फुलकिडा, पांढरी माशी चारही किडी येथे कव्हर झाल्या. आता सुटलं काय? बोंडअळी. आता बोंडअळीच्या नियंत्रणासाठी काय वापरायचं? आता आपण ज्या शेतकऱ्यांनी पोळ्याला प्रोपेक्स सुपर वापरलं असेल त्यांनी डेनिटॉल वापरा, डेनिटॉल वापरलं असेल फेंडाल वापरा, फेंडाल वापरलं असेल प्रोपेक्स सुपर वापरा. पण या तीन कीटकनाशकापैकी तुम्हाला दाखवत आहे, या तीन कीटकनाशकापैकी एक कीटकनाशक तुम्ही बोंडअळीच्या नियंत्रणासाठी आता वापरा, परंतु जे अगोदर वापरलं ते आता नका वापरू, आता दुसरं वापरा. याच्यामध्ये एक निंबोळी अर्क टाकायचा. निंबोळी अर्कासाठी तर कडूपणा जर आलं तर किडी लवकर ह्या येत नाही. आता हे झालं तुमचं बोंडअळीचं मावा, तुडतुडा, फुलकिडा, पांढरी माशी, म्हणजे पाचही याचं तुमचं इथे कव्हर झालं. आता प्रश्न काय राहिला की पात्यांची गळ आपल्याला थांबवायची आहे आणि पात्यांची संख्या वाढवायची आहे. तर पात्यांची संख्या वाढण्यासाठी बायोस्टिम्युलंट वापरू शकता. येथे धरती कंपनीचं अग्रेसर गोल्ड घेऊ शकता किंवा तुमच्या बाजारपेठेमध्ये बायोस्टिम्युलंटच्या नावाखाली जे काही दुकानदारापाशी मिळेल ते मारा. परंतु धरती कंपनीचा अग्रेसरचा रिझल्ट जबरदस्त आलेला आहे. 15 लिटर पाण्यासाठी 15 मिली वापरायचं. त्याच्यानंतर पात्यांची जर गळ होत असेल तर, आता गळ होण्यामागचे असंख्य कारणे आहे, मी यूट्यूबवर आपल्या व्हिडिओवर टाकलेला आहे. तर पात्यांची गळ होत असेल तर धरती कंपनीचं इझी फिक्स 15 लिटर पाण्यासाठी 15 मिली किंवा प्लॅनोफिक्स 4 मिली 15 लिटर पाण्यासाठी याचा उपयोग तुम्ही करू शकता. एक बुरशीनाशक घ्या, जेणेकरून बुरशीनाशका जे बुरशी होणार आहे पात्यामध्ये जी जी बुरशी अशी निर्माण झालेली आहे, तर ही बुरशी नष्ट व्हावी यासाठी एक नॉर्मल हलकंसं, एकदम महाग नका घेऊ, हेक्झाकोनाझोल घेऊ शकता, प्रोपिकोनाझोल घेऊ शकता किंवा तुम्ही आता महाग पण आहे कस्टुडिया घेऊ शकता, कोणताही वापरा, काही अडचण नाही. तर अशा प्रकारे जे कपाशीवर पोळ्याच्या नंतर चौथी फवारणी करणारे शेतकरी असेल तर त्या शेतकऱ्यांसाठी हा कामाचा व्हिडिओ ठरणार आहे. मी संपूर्ण माहिती जी तुम्हाला दिलेली आहे हेच माहिती घेऊन किंवा हीच माहितीमध्ये सांगितलेले औषधं मी माझ्या शेतामध्ये वापरत असतो, त्यामुळे काही अडचण नाही. कपाशी पाहू शकता, हाईट बरोबर आहे, कपाशीला माल पण चांगला पकडलेला आहे, पाहू शकता कपाशीला माल पण चांगला पकडलेला आहे. आपल्या कपाशीची लागवड ही लेट असल्यामुळे उंची तुम्हाला कमी दिसत असेल, परंतु हाच प्लॉट 15 दिवसामध्ये तुम्हाला जवळपास याला 50 बोंड परिपक्व झालेले समोरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आहे. तर सध्याच्या परिस्थितीमध्ये चौथी फवारणी कोणती करावी याबद्दल तुमच्यासाठी थोडीशी माहिती होती. मी सांगितलेले प्रोडक्ट हे घटक तुमच्या दुकानदारापाशी दुसऱ्या कंपनीमध्ये जर दिलेले असेल तर तुम्ही तेथे ते घेऊ शकता, काहीही प्रॉब्लेम नाही, परंतु शक्यतो बदल करू नका, वेळ आली तर बदल करू शकता. तर ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांमध्ये शेअर करा. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवर सर्वात प्रथम आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचे काही अन्य प्रश्न असेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.